आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, त्यानिमित्ताने त्यांना विनम्र अभिवादन तर करतेच, त्यांनी केलेले संघर्ष, त्यांच्या अचिव्हमेंट्स घालून दिलेले मार्ग आणि त्या मार्गावर आपण खरंच चालतोय का, त्या संदर्भातली चर्चा आपण करतो का? माहीत असेल, सत्तावीस ऑक्टोबरचं एक परिपत्रक आहे, ज्या परिपत्रकानुसार चा सात नोव्हेंबर हा दिवस विद्यार्थी दिवस म्हणून सगळ्या शाळा आणि कॉलेज यामध्ये साजरा केला जावा. सात नोव्हेंबर कशासाठी? एक्झॅक्टली सात नोव्हेंबर एकोणीसशे या दिवशी या लहानग्या भीमरावांचा शाळेमध्ये प्रवेश झाला होता. शाळेमध्ये प्रवेश झाला ते एका युगांतराची आणि शैक्षणिक क्रांतीची दिशा ठरली. त्याच नि त्याच निमित्ताने विद्यार्थ्यांना परिश्रम करण्याची किती आवश्यकता आहे हे सुद्धा विद्यार्थ्यांच्या लक्षात यावे यासाठी हे परिपत्रक काढण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय या मानवी मूल्यांची रुजवणूक केली. ही भारतीय मनामध्ये रुजवली आणि इतिहासाची कूस बदलण्याची ठरली. याचाच भाग म्हणून आता सात नोव्हेंबर हा दिवस विद्यार्थी दिवस म्हणून सगळ्या शाळा आणि कॉलेज यामध्ये साजरा केला जावा. ज्या ज्या निमित्ताने सगळ्या शाळा आणि कॉलेज यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरचे विविध उपक्रम राबवले जातात, ज्यामध्ये मग व्याख्यानमाला, बंदस्पर्धा आणि बंद स्पर्धा, काव्यवाचन असे वेगवेगळे उपक्रम राबवतात. सात नोव्हेंबर एकोणीसशे या दिवशी भीमरावांनी खरंच शाळेत प्रवेश केला का? पण त्या दिवशी काय काय सहन करायचं होतं ते तेव्हाच्या लहानग्या मुलांना तरी जाणीव असेल का? म्हणून असं म्हटलं जातं, कोई चिल्ला कर चल गया, कोई चह कर चल गया, स्कूल के बाहर बैठने वाला एक बच्चा हिंदुस्तान की तह कर लिख गया, हिंदुस्तान की तह कर लिख गया. धन्यवाद.